करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
गेल्या अनेक महिन्यांपासून कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं दिली जाणारी पाण्याची बिलं ही वेळेवर दिली जात नाही आहेत. राजारामपुरीसह अन्य भागातील नागरिकांची याविषयी तक्रार आहे की पाण्याची बिलं ही वेळेवर दिली जात नाही आहेत. तर आता मी आहे राजारामपुरी या एरियामध्ये. तर आपण आता या ठिकाणी नागरिकांचं याबाबत काय म्हणणं आहे हे आता जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया थेट नागरिकांकडून. महानगरपालिकेच्या वतीनं पाणी बिल वेळेवर आलेली नाही आहेत अशी तक्रार आहे, काही नागरिकांकडून तक्रार येते. काय सांगाल?
काय नाही, आम्ही एक वर्ष झालं इकडं कोणीच रिडिंगला आलेलं नाहीये. रिडिंगच घेतलं नाही तर बिल कसं देणार ना? आणि मी तिथे चौकशी करून आले 3-3 4-4 वेळा. मी, माझे मिस्टर आम्ही जाऊन आले तिथे, पण काय नाही, येणार येणार येणार, किती एक वर्ष झालं येणार येणार चाललंय, कोण आलेलंच नाही रिडिंग घ्यायला. हो, बिल भरणार कसं आम्ही?
आयुक्तांच्याकडे याविषयी काही तक्रार केलेली आहे का?
नाही, ते शरद पवार म्हणून कोणतरी आहेत, म्हणजे तिथे एक नंबर दिला, त्यांना भेटा म्हटलं, त्यांनी सांगितलं आम्ही येणार आहे म्हणून, पण अजून तर ते काय आलेले नाहीये, कोणच आलेलं नाही रिडिंगला. आणि दंड पण कसं देणार आम्ही ना? रिडिंगच घेतलेलं नाही, हातात बिलच नाहीये म्हटल्यावरती भरणार कसं? आणि त्याच्या असं कसं दंड लावताय तुम्ही?
हजार हजार रुपये भरले विनाकारण आम्ही भरले तिथं. आणि आधी येत होते तर आता कोणी येत नाही, काय नाही.
वर्ष झालं कोणच
आणि तिथं जाऊन आणि बिल भरायचं, कुठं म्युन्सिपाल्टीत जे बिल भरायचं आहे का नाही, तिथं जाऊन बिल भरायचं. म्हणजे त्यांना सांगायचं आमचे किती बिल आले बघा, मग ते बघणार, मग त्याच्यावरनं ते आम्हाला सांगणार नाही एवढी अमाऊंट मागच्या, मग तेवढी अमाऊंट आम्हाला घेऊन यायला सांगणार ते. मग ते आम्ही घेऊन जायचं आणि मग ते भरायचं. मग 1000 असते, कधी 1500 असते, 2000. ही काय बिले येतात का एवढी पाण्याची? बरं, वापर पण नाही आणि तुम्ही पाणी पण वेळेवर सोडत नाही. आता एक 2-3 दिवस झाले यायला लागले रेग्युलर पाणी, मग यामुळे जरा अवघड होतंय सगळं.
रिडिंगच नाही ना घेत,
तरी किती महिन्यापासून बिल आलेली नाही आहेत?
वर्ष झालं बघा,
कोण आलेलंच नाही.
एक वर्ष झालं कोण आलेलं नाही रिडिंग घ्यायला.
महानगरपालिकेच्या वतीनं पाणी बिल आहे ती वेळेवर मिळत नाही आहेत, काय सांगाल?
प्रत्येक महिन्याला जे काही पाणी बिल येते ना ते आम्ही भरू शकतोय. 6-6 महिन्याने आलेलं थकबाकी आम्ही भरू शकत नाही एकदम. आणि जे काही आकारणी दंड वगैरे असेल ते एकदम 6 महिन्यानंतर आले तर आम्ही काय देऊ शकत नाही. प्रत्येक मंथला म्हणजे प्रत्येक महिन्याला आले तर आम्ही भरू शकतो. ते वेळेवर प्रत्येक महिन्याला पाणी बिल येत नाही. 6 महिन्यानंतर थकबाकी होऊन येत.
भरपूर आहे, पाण्याबद्दल काहीच तक्रार नाही आहे. पाण्याबद्दल अजिबात तक्रार नाही, फक्त बिलांच्या बद्दल आहे. आणि तुम्ही एवढी कारवाई जरा लवकरात लवकर जरा मिटवा ही आणि आम्हाला एवढं सहकार्य करा.
तेच महानगरपालिकेचे बिल वेळेत नसल्यामुळं आम्हाला ते एवढं एकदम तुम्ही दिला तर आमच्याकडे भरण्याची ताकद नाही, आम्ही हेच सांगू शकतो. आणि महिन्याच्या महिन्याला तुम्ही चेक करून जावा, त्याच्यावर आम्हाला बिलं निघतात आमची.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं जी आता पाणी बिले देण्यात आलेली आहेत ती वेळेवर दिली जात नाही आहेत, काय सांगाल?
मुळात कोल्हापूरची जी पाणी पुरवठाची जी व्यवस्था आहे अतिशय थर्ड क्लास लेवलची आहे. कधी पाणी येतं कधी पाणी जातं, आलं तर एकदम कंटिन्युअस 2-2 तास असतं, कधी 15 मिनटं असतं. त्यानंतर तुमचं जे बिल येतं महिन्याला कधीच येत नाही. तो तुमचा रीडर कधी येतो, कधी रिडिंग घेऊन जातो, कसं घेऊन जाते याची कुठलीही आम्हाला कल्पना नसते. नंतर त्यानंतर जे येणारं पाणी बिल असतं ते कधी वेळेवर येत नाही, येते 2-2 3-3 महिन्यानं. त्यामुळं आम्हाला असं वाटतं की आम्ही बिल भरायचं का नाही, कारण 2000 4000 एकदम बिल आल्यानंतर सर माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस कसं बिल भरणार? आमचं असं म्हणणं आहे की वेळेवर रिडिंग करत जावा, लोकांना कल्पना द्या की बाबा या महिन्याचं बिल एवढं येते, विदिन टाइम मध्ये द्या. दर महिन्यात तुम्ही रिडिंग गेल्यानंतर 8 दिवसानं 15 दिवसानंतर तुम्ही बिल द्या. प्लस तुम्ही जे एवढं मोठं बिल देताय की 5000 10,000 11,000 सर्वसामान्य माणसांची कसे भरणार एकदम माझ्यासारखा सर्वसामान्य 12 12 12 12 12 14, तर त्याचे तुम्ही स्लॅब पाडून द्या. प्लस त्याच्यावर तुम्ही जी काय दंड आकारणी जेव्हा जे काय व्याज भरताय ते भरण्याची आमची ताकद नाही. आणि का भरावे? तुमची जर चुकी असेल, प्रशासनाची जर चुकी असेल तर आम्ही का भरावं? याच्यासाठी तुम्ही वेळेवर बिल द्या. याच्यावर वारंवार आज आम्ही आवाज उठवला तरी सुद्धा आमची कुठली दखल घेत नाही. तुमचा पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांकडे गेला असता याला सांगा त्याला सांगा वर सांगा अशी उत्तरं दिली जातात. याच्यावर आम्ही आमचे नगरसेवकांना नेहमी सांगितलं, त्यांच्या सहकार्यानं आम्हाला आता पाणी तरी कमीत कमी वेळेवर मिळते. तेव्हा महानगरपालिकेनं आपला बोंगळ कारभार सुधारावा, लोकांना वेळेवर बिलं द्यावी. जी भरमसाठ बिलं येतात त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं व्याज दंड न देता त्याला एक प्रकारचा स्लॅब द्यावा. म्हणजे बाबा 15,000 असेल, तू बाबा या महिन्याला 2,000 भर, 1,000 भर, अशा पद्धतीचं काहीतरी बिलिंग करावं. पण मी म्हणतो त्याच्यापेक्षा वेळेवर बिल द्या ना. रिडिंग घेतल्यानंतर 4 दिवसात 5 दिवसात बिल द्या. आमच्या नगरसेवकांच्या कृपेमुळे आम्हाला तरी कमीत कमी वेळेवर पाणी मिळते.
तुम्ही काय सांगाल यावर?
आता महापालिकेच्या प्रशासनाचा गोंधळ चालू जो आहे पाण्याच्या बिलांबाबत, त्यावर आता सगळ्या महिलांनी एकत्र येऊन आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की जे व्याज किंवा दंड त्यावर जो आकारण्यात येत आहे तो काय आम्ही भरणार नाही आहे आणि जे निव्वळ बिल आहे त्यात पण त्यांनी इन्स्टॉलेशन करून भरण्याची मुदत द्यावी असं ही इच्छा आम्ही व्यक्त करतोय.
पाणी बिल येतंय पण पाणी वेळेवर येते का?
पाणी वेळेवर आहे, पाण्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे.
पाण्याचं काय नाही.
आणि पाण्याचं बिल दर 2 महिन्यांनी येत होतं, ते आता रिडिंग वर्षभर म्हटलं तरी व्यवस्थित आलेलंच नाही.
प्रत्येक महिन्यात यावं असे अपेक्षा आहे आमची. प्रत्येक महिन्यात या आलं का नाही तर मग प्रश्न नाही, कमी पण बसल ना. आम्हाला एवढे भरायची ऐपत नाही ना, म्हणताना कनी एक रकमी येऊ दे एवढंच आमची अपेक्षा आहे. आणि ते जर नाही केलं त्यांनी तर मग कारवाई करता येईल.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं आता पाण्याची बिलं आहेत ती वेळेवर दिली गेलेली नाही आहेत आणि एकदमच आता पाण्याची बिलं वाढीव दिलेली आहेत. काय सांगाल यावर?
आधी रेडिंग बघायला महिन्याच्या महिन्याला येत होते म्युन्सिपाल्टीतून लोक, पण आता येत नाही आहेत. आणि रेडिंग बघितल्याशिवाय आपल्याला ते कळत पण नाही आहे किती बिल आलं काय आलं. एकदम जर 6 महिन्याचं जर आपल्याला बिल दिलं तर जवळजवळ 7 ते 8 हजारपर्यंत जरी झालं तरी ते सर्वसामान्य लोकांना तुम्हाला बिल भरायला शक्य नाही आहे. आणि इथनं पुढे जर व्यवस्थित त्यांनी जर बिलिंग जर नाही दिलं महिन्याच्या महिन्याला तर त्याच्यावर आम्ही काय तर कारवाई घेऊ शकतो.
पाणी बिल आत्ता जे 6 महिन्याचे थकून आलेले आहेत ते आत्ता तरी आम्ही भरू शकत नाही. मंथली आलं तर भरू शकतोय. आणि जे दंडाच्या ह्याच्यात आलेलं आहे ते तरी आत्ता भरू शकत नाही. 6 महिन्यानं जे रेग्युलर येईल ते भरू शकेल.
तर आपण पाहिलं की कोल्हापूर महानगरपालिकेनं हा सगळा भोंगळ कारभार थांबवावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांच्या वतीनं देण्यात आला आहे. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह आसित बनगे, कोल्हापूर.